आता मी तुम्हाला चकली एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. बघा किती खुसखुशीत अशी चकली मी पटकन बनवलेली आहे आणि इथे मी भाजणीच्या कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही. ही झटपट अगदी तुम्हीही करू शकता, एवढ्या कमी वेळेत मी बनवलेली आहे. बघा किती छान अशी ह्याला चकलीला मस्त अशा किती काट पण मस्त आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम खुसखुशीत चकली झाली आहे. आता आपल्याला भाजणीची गरज नाही, भाजणी न करताही आपण अगदी झटपट अशा मस्त अशा चकली आपण बनवू शकतो. आता ह्या चकल्या कशा बनवायच्या काट्याच्या, चला तर आपण तयारीला लागू. यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ आहे ती चाळून घेतलेलं आहे आणि हे पीठ मी घरीच घरीच मिक्सरमधून बारीक केलेलं आहे आणि चाळणीनं चाळलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला बेसन टाकायचं आहे, नंतर लाल मिरची पावडर टाकायची आहे, नंतर मीठ टाकायचं आहे, नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, त्यानंतर आपल्याला ओवा टाकायचा आहे, त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. तिळाने फार छान चव येते. त्यानंतर मी तडका पॅन घेतलेला आहे आणि तडका पॅनमध्ये मी तेल टाकून आता गॅसवरती ठेवून ते कडक करणार आहे. आणि आपण जे इथं तांदळाचं पीठ, बेसन, त्याच्यामध्ये तीळ, नंतर हळद, मीठ, ओवा घेतलं होतं, त्या पिठामध्ये आपल्याला आता कडक असं तेल किंवा तुम्ही त्यालाच मोहन पण म्हणतात, आता कडक तेल ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि थोडंसं एक दोन मिनिटं थंड होऊ द्यायचं आहे. आणि हे पीठ जेव्हा थंड होईल त्यावेळेस आपल्याला हाताने मस्त असं चुरून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण चमच्याचा वापर करणार आहोत, कारण पीठ थंड असल्यामुळे हाताला चटके लागतात, हात भाजू शकतो. त्यासाठी आपल्याला हे जे तेल आहे कडक तेल सगळीकडे ह्या पिठाला लागण्यासाठी चमच्याचा वापर करून चमच्याने सर्वत्र आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ सगळीकडे असं पसरून घेऊया, म्हणजे पिठाला व्यवस्थित असं लागल आणि हे थंडही होईल तोपर्यंत. त्यानंतर मी हाताने असं व्यवस्थित असं सगळीकडे चुरून घेणार आहे. आणि इथं मी पाणी वापरलं आहे, पण हे थंड पाणी नाही, मी हे पाणी उकळून घेतलं होतं आणि त्यानंतर थोडं नॉर्मल झालं होतं, म्हणजे कोमट होतं ते पाणी मी इथं चकलीची चकली करण्यासाठी वापरलेलं आहे. आणि पटकन हे पाणी सगळं टाकायचं नाही, जसजसं आपल्याला पाणी लागेल तस तसं थोडं थोडं आपल्याला ॲड करत जायचं आहे. तुम्ही जर पटकन हे पाणी सगळं ओतलं तर काय होतं, तर हे पीठ आहे ते पातळ होतं आणि पातळ पिठामध्ये आपण चकल्या छान होतील, पण त्याच्यामध्ये तेल जास्त जाईल आणि चकली आहे ती त्याला काटे येणार नाहीत. त्यासाठी जेवढं घट्ट तुम्हाला हे पीठ मळता येईल ना तेवढं हे घट्ट पीठ तुम्ही मळून घ्या.
पीठ मळताना थोडासा वेळ लागतो, एक पाच मिनिटं लागतात. अगदी झटपट पीठ मळून ठेवलं आणि केलं असं करायचं नाही. जेवढ्या हाताने आपल्याला चुरून असं मस्त एकदम सगळीकडे त्याला व्यवस्थित असं साहित्य लागल असं आपल्याला चुरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता की असं घट्ट असं आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. आणि थोडंसं तेल लावून आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ सेट होण्यासाठी एक पाच मिनिटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मी पातेल्यात एक झाकण ठेवून सेट होण्यासाठी ठेवणार आहे. आता पाच मिनिटांनंतर आपल्याला काय करायचं आहे, असा शेवगा घ्यायचा आहे, ज्याला काटा चमचा काटा काट्याची पा चिपळी आहे ती लावायची आहे. तुम्हाला दाखवते काट्याची चिपळी कशी असते ती. आणि त्याला मी तेल लावणार आहे, म्हणजे हे पीठ त्याला जास्त चिकटणार नाही. आणि शेवग्याला पण आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ जास्त चिकटणार नाही. आणि आता आपल्याला खालचं जे झाकण आहे ते व्यवस्थित असं लावायचं आहे. लावताना जरा काळजी घ्यायची आहे, कारण ते जरी सटकलं तर आपल्याला हाताला तेल पोळू शकतं, भाजू शकतं. त्यासाठी थोडा वेळ का जाईना का पण व्यवस्थित असं आपल्याला झाकण खालच्या साईडनं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला पण थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे जे आपण पीठ बनवलं होतं चकलीचं ते आपल्याला ह्या शेवग्यामध्ये घालायचं आहे. जेवढं बसतंय तेवढं आपण टाकू शकतो. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्याचं झाकण लावायचं आहे. झाकण लावताना पण काय करायचं आहे, झाकण घट्ट असं लावायचं आहे. ते जर सटकलं तर शेवगा आपला तेलात पडू शकतं आणि भाजू शकतं. त्यासाठी घट्ट जेवढा घट्ट लावता येईल तेवढा शेवगा लावून घ्यायचा आहे घट्ट. त्यानंतर मी ताटामध्ये तुम्हाला चकली बनवून दाखवते. सुरुवातीला काय होतं, पहिला वेढा जो आहे तो व्यवस्थित येत नाही आणि त्यानंतर एकदा पीठ सेट झालं की दुसऱ्यापासून व्यवस्थित असं आपल्या चकल्या बनायला चालू होतं. एक एक करून आपण आता चकल्या सगळ्या अशा व्यवस्थित गोल अशा करून घेऊ. तुम्हाला जेवढी साईज हवी आहे तेवढी तुम्ही साईज या चकल्यांची करू शकता. थोडंसं काय करायचं आहे, चकली बनवून झालं की आपल्याला मधला आणि जो लास्टचा जो चकलीचं जे कड येणार आहे ते व्यवस्थित आतमध्ये आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये सुटणार नाही.
हळूहळू करून आपण आता सगळ्या याच्या चकल्या करून घेणार आहोत या पिठाच्या. तुम्हाला जेवढी साईज ठेवायची आहे तेवढी साईज तुम्ही या चकल्यांची ठेवू शकता. आता तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला एकदम कडक तेल झालं की नंतर गॅस कमी करायचा आहे आणि एक एक चकली आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. आता तेल गरम झालेलं आहे आपलं. आता एक एक चकली आपण तेलामध्ये सोडायला चालू करूया. चकली सोडताना थोडी काळजी घ्यायची, आज्यात सोडायचं, नाहीतर काय होतं तर ह्या चकलीच्या ज्या कडा आहेत त्या निसटतात आणि तेलात पडलं की ते आपल्याला भाजू शकतं. त्यामुळे पटकन घाई करायची नाही, सावकाश सोडायचं. आता मी कमी गॅसवरच मी ह्या व्यवस्थित अशा तेलामध्ये परतून घेणार आहे. मी जास्त तेलाचाही इथं वापर केलेला नाही. आता थोडी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे, कारण ज्यावेळेस चकली त्याच्यामध्ये टाकली जाते त्यावेळेस थोडं तेल हे गरम गारचं गरम म्हणजे गरमचं गार होतं आणि कलर चेंज झाला की आपल्याला चकलीची साईड चेंज करायची आहे. एकदम खुसखुशीत अशा आपल्या चकल्या बनलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आता कलरही चेंज झालेला आहे आणि आता दिसायलाही किती भारी दिसतात आपल्या चकल्या. पहिला आपल्याला चकली बनवताना त्याच्यामध्ये भरपूर असं डाळी वगैरे टाकून आपल्याला चक्कीमधून त्या दळून आणावं लागायचं, पण आता काही चक्कीवरून दळून आणायची गरज नाही. अगदी झटपट अशा आपल्या तांदळाच्या पिठापासून आपण चकल्या घरच्या घरी बनवू शकतो. किती छान अशा चकल्या आपल्या झालेल्या आहेत. आता राहिलेल्या बाकीच्या पण मी चकल्या करून घेणार आहे. खूप छान असं या साच्याने व्यवस्थित असा ह्याला आकार आपण दिला का नाही की खूप छान अशा चकल्या होतात. फक्त काही गडबड करायची नाही, शिस्तीत असं व्यवस्थित केलं ना खूप चांगल्या ह्याला एकदम काट पण येतात. त्यामुळे काही गडबड करायची नाही, शिस्तीत सावकाश करायचं. बघा किती छान आपल्या चकल्याचं हे झालेलं आहे का नाही. आता हे पण मी तळून दाखवते तुम्हाला आणि माझ्या चकल्या कशा झालेल्या आहेत ते तुम्ही बघू शकता. खूप छान आणि खुसखुशीत क्रंची झालेल्या आहेत आणि अगदी झटपट कमी वेळात तुम्ही ह्या चकल्या घरच्या घरी बनवू शकता. याला बाहेरून चक्कीमधून जाऊन सगळ्या डाळी वगैरे दळून आणायची काहीच गरज नाही.
घरच्या घरी पण तुम्ही ही चकली बनवू अगदी आरामात बनवू शकता. आणि ह्या चकलीनं तुम्ही बघू शकता की थोडं सुद्धा तेलकट झालेले नाहीत. कढईमध्ये जेवढं तेल होतं त्याच्यापेक्षा थोडंसंच कमी झाले नाही तर तेल पण आहे असंच आहे. नमस्कार, आता आपली चकली बनवून झालेली आहे. तुम्ही बघू शकता की एकदम कमी वेळात मी ही चकली बनवलेली आहे आणि चकली बनवण्यासाठी मी कोणतीही भाजणीचं पीठ वापरलेलं नाही. अगदी कमी वेळात पटकन मी ही चकली बनवलेली आहे. खूप खुसखुशीत आणि क्रंची चकली झालेली आहे. बघा, एकदम खुसखुशीत असा आणि क्रंची असा आवाज येतोय आणि ह्याला एकदम मस्त असा आकार पण आलेला आहे. तुम्ही बघू शकता. आणि याला काट पण खूप छान आलेले आहेत. मी एका प्लेटमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. ही बघा, आपली चकली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. आणि तुम्ही पण ही बिना भाजणीची चकली नक्की बनवून बघा.